खगोलशास्त्र आणि लेणी स्थापत्यशास्त्राचा एक अनुपम आविष्कार वेरूळ चैत्यगृह इथं उपासकांनी अनुभवला सोनेरी क्षण. प्राचीन काळातील लेणी स्थापत्य विशारदांना खगोलशास्त्राचं उत्तम ज्ञान होतं. याचा पुरावा म्हणजे एलापूर वेरूळ लेणी समूह उत्तरायणातील संध्या समयीची सोनेरी किरण थेट सम्यक समबुद्धांच्या चरणांना स्पर्श करून हळूहळू त्यांच्या मुखाकडे सरकत जातात व काही क्षणाकरता बुद्ध मुखावर स्थिरावतात. मावळतीची सोनेरी किरण काळ्या पाषाणातील चैत्यगृह उजळून काढत होता. हे अप्रतिम अवर्णनीय क्षण हजारो अनुयायी आपल्या मनात साठवून ठेवण्यासाठी व हा अप्रतिम क्षण अनुभवण्यासाठी वेरूळ चैत्यगृहात उपस्थित होते. लेणी खोदताना तत्कालीन अभियंता असलेले भिक्खू यांचा खगोलशास्त्र व स्थापत्यशास्त्र यांचा प्रचंड अभ्यास होता. लेणी कोरताना प्रत्येक ऋतूचे एक एक दिवसाचे अगदी एक एक इंचाच्या मोजमापाचं व अमावस्या पौर्णिमा यांचा अचूक अभ्यास त्यांचा असायचा. कोणत्या ऋतूमध्ये सूर्य या ठराविक ठिकाणी ठराविक दिनी ठराविक वेळी असेल त्यानुसार सूर्यकिरण बुद्धाच्या शिल्पावर बुद्धाच्या चेहऱ्यावर पडतील याचा अचूक अंदाज घेऊनच एक एक इंचाचा अभ्यास करून बुद्ध शिल्पाची त्यांनी ठराविक जागा निश्चित केली. हा खगोलशास्त्र व वास्तुशास्त्र याचा अप्रतिम मिलाफ आणि अनोखा संगम घडवून आणला. दरवर्षी वेरूळ लेणी येथील चैत्यगृहात दिनांक दहा आणि अकरा मार्च हे विलोभनीय विहंगम दृश्य किरणोत्सव पाहायला मिळतो. एका तेजाच्या दुसऱ्या तेजाशी भेटीनं चैत्यगृह उजळून निघतं. संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करणारा सूर्य सुद्धा बुद्धाच्या प्रज्ञासमोर नतमस्तक होतो, बुद्धाच्या चरणांना स्पर्श करतो व बुद्धाला वंदन करतो. हे या लेणीमधून आपल्याला पाहायला मिळालं. बुद्ध हा जगाचा प्रकाश हे सत्यवचन आपल्याला या ठिकाणी अनुभवास मिळतं. पुरातत्व विभागाकडून कुठलीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध केली नाही. गर्दी वाढायला लागल्यावर ऐनवेळी पोलिसांची तुकडी व एस आर पी एफ ची तुकडी मागवण्यात आली होती. स्थानिक प्रशासनानं कुठलीही व्यवस्था या ठिकाणी केलेली नव्हती. या किरणोत्सव प्रसंगी भंते डॉक्टर चंद्रबोधी, भदंत करुणानंद थेरो, भदंत नागसेन थेरो, थाई भिक्खू संघ व भारतीय भिक्खू संघ, सूर्यकांता गाडे, विनिता सातदिवे, लेणी अभ्यासक पाईकराव, सूरज जगताप, महेंद्र शेगावकर, भीमराव तायडे आदींसह हजारो अनुयायी उपस्थित होते.
मी लेणी अभ्यासक सूरज रतन जगताप, नवी मुंबईतून आलो आहे. आज इथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून इथे उपासक आणि उपासिका आज हजर आहेत. तसेच लेणी संवर्धन या क्षेत्रातले अत्यंत महत्त्वाचे लोक जे आहेत, ज्यांनी लेणी चळवळ उभी केली अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते सगळेच आज इथे उपस्थित होते. आदरणीय भिक्खू संघाच्या माध्यमातून आजही आज देखील सूत्रपठण आणि गाथा घेत गाथा म्हणत आज आपण इथे खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्र स्थापत्यशास्त्राचा अनोखा संगम जो आहे आज आपण वेरूळच्या लेणी क्रमांक दहामध्ये पाहिला. हा अनोखा सोहळा जो आहे हा वर्षातून एकदाच फक्त आपल्याला अनुभवायला मिळतो. त्यामुळे आज मोठ्या संख्येने इथे लोक उपस्थित होते. त्यामुळे अधिकाधिक जसं जसं प्रचार आणि प्रसार होतोय तसा मोठ्या प्रमाणामध्ये लोक आज इकडे वळत आहेत. आज जसं तीनशे पासष्ट दिवसानंतर हा सोहळा जो आहे सम्यक संबुद्धांच्या चेहऱ्यावर येणारी किरणोत्सव जे होतं तो तीनशे पासष्ट दिवसानंतर होतो. तो दरवर्षी अधिकाधिक लोकांनी पाहावा यासाठी आम्ही लोकांना निमंत्रित करतो आणि त्याला प्रतिसाद देत आज मोठ्या प्रमाणात लोक इथे उपस्थित झाले. त्याच्याबद्दल सगळ्या उपासकांचे आणि आदरणीय भिक्खू संघाचे देखील मी धन्यवाद मानतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मी भिक्खू नागसेन, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. आज खऱ्या अर्थानं आम्ही वेरूळ या ठिकाणी आलो आहे. ही लेणी नंबर दहा आहे. या ठिकाणी किरणोत्सव होत असतो. किरणोत्सव म्हणजे काय, तर आज भगवान बुद्धाच्या मूर्तीवरती, चैत्यावरती आणि स्तूपावरती खऱ्या अर्थानं अतिशय लख्ख असा प्रकाश, सूर्याचे किरण या ठिकाणी येत असतात. आणि हा दिवस या वर्षामध्ये फक्त एकदाच होत असतो. दहा मार्चलाच हा किरणोत्सव होत असतो आणि तो अतिशय महत्त्वाचा क्षण पाहण्यासाठी आपण पाहतो की चहूबाजूने लोकांची गर्दी आहे. हे या लेणीचे वैशिष्ट्य आहे. बुद्धांचा जसा दिव्य प्रकाश होता, ते दिव्य प्रकाश काय असतो खऱ्या अर्थाने भिक्षूने, त्या तत्कालीन राजाने, तत्कालीन लेणी निर्मात्याने हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. उपासकांनो, उपासिकांनो, आपल्याला या किरणोत्सवाच्या खूप शुभेच्छा.
दोन हजार पंचवीस वेरूळ येथील बौद्ध लेणी क्रमांक दहा या ठिकाणी खगोलशास्त्रीय वैशिष्ट्यामध्ये आजच्या या दिवशी चैत्यगृहामध्ये बुद्धाच्या मूर्तीसमोर सूर्याची किरणं वर्षातून एकदाच दहा मिनिटासाठी या चैत्यगृहाला प्रकाशित करीत असतात. किरणोत्सर्ग म्हणून हा महोत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी, बौद्ध भिक्खू या ठिकाणी उपस्थित आहे. खगोलशास्त्रीय बौद्ध दृष्टिकोन आपल्याला याच्या माध्यमातून माहिती मिळते की त्या काळातील खगोलशास्त्र खगोलशास्त्र किती प्रगत होतं की सूर्याच्या कलेप्रमाणे त्या दृष्टीनं ती लेणी या ठिकाणी कोरलेली आहे. आणि आज ह्या लेणीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी चैत्यगृह आहे, स्तूप आहे, चैत्य आहे, त्याचबरोबर बोधिवृक्ष आहे आणि ज्या ठिकाणी भगवंतांना ज्ञान प्राप्त झालं असं ते वज्रासन सुद्धा या ठिकाणी आहे. जसं जसा ह्या लेण्यांचा विकास होत गेला, मूर्तिकलेचा विकास होत गेला, तसं भगवंताची धम्मचक्र अनुप्रवर्तन मुद्रासुद्धा याच लेणीमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. हा अनोखा किरणोत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. धन्यवाद.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. मी विनीता सातदेवे औरंगाबादवरून बोलते आहे. आजचा हा अस अविस्मरणीय प्रसंग आहे आणि आम्ही इथं राहून सुद्धा पहिल्या वेळेस बघितला. याची देही याची डोळा तर खूप अप्रतिम आणि खूप आनंद झाला आम्हाला. आणि इथनं जगभरातून लोक आलेले आहेत ते बघायला आणि त्यांनी खूप खूप आनंद लुटलेला आहे. आणि औरंगाबादमधील विदेशातील भिक्खू संघाने येथे येऊन वंदना परित्राण पाठ घेतलेला आहे. वातावरण खूप मंगलमय झालेलं आहे आणि या लेणीला दरवर्षी आपल्या भारतातील उपासकांनी अवश्य यावे आणि हा प्रसंग बघावा ही मी सगळ्यांना विनंती करते. भिक्खू संघाचे पण स्वागत, त्यांचं खूप खूप आभार मानते. जय भीम.
मी डॉक्टर संजय पायकराव, सचिव, मूर्ती व शिल्प संशोधन संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद. आज जो वेरूळच्या दहा नंबरची लेणी आहे या ठिकाणी किरणोत्सव होत आहे. खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्राचा एक अजोड नमुना या ठिकाणी पाहायला साडेचार ते साडेपाचपर्यंत मिळतो. बुद्धाच्या पायापासून ते बुद्धाच्या डोक्यापर्यंत हा सूर्यप्रकाश दरवर्षी दहा मार्चला येत असतो आणि उत्तरायणानंतर हा सूर्यप्रकाश सातत्याने वाढत असतो. म्हणून आजचं जे महत्त्व आहे या महत्त्वामध्ये आपल्याला असं दिसून येते की बुद्धाचा जो पूर्ण एक बुद्ध एक तेज आहेत, सूर्य एक तेज आहेत, या दोन तेजाची एका ठिकाणी भेट होण्याचं हे संगमाचं स्थान म्हणजे वेरूळची दहा नंबरची लेणी. धन्यवाद.
भीम. सर्व उपासक उपासिकांना जय भीम. आज बुद्धाच्या पायापासून तर डोक्यापर्यंत खगोल खगोलशास्त्रीय नियमाप्रमाणे बुद्धाच्या चेहऱ्यापासून तर डोक्यापर्यंत किरण पाहिली आहे आणि ती एक खरोखरी स आपल्या लोकांसाठी पर्वणीच आहे आणि हे पाहून अत्यंत मनापासून आनंद झाला. जय भीम.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.